म्हणजे महाराष्ट्राने मोदीजी तुम्हाला आत्ताच रस्त्यावरती आणलेलं आहे, आत्ताच आणलेलं आहे रस्त्यावरती. चार जूनला काय होईल बघा. मी काल परवाकडे तिकडे गोवंडीच्या भागात गेलो होतो, गच्च भरलेली वस्ती, आणि मी नुसतं एवढंच बोललो की प्रधानमंत्रीजी आप इस रास्ते पे रोड शो करो. काय लोकांनी टाळ्या वाजवल्या. कारण त्याच्या पुढचं माझं वाक्य होतं की तुम्ही मन की बात जी करता ही जन की बात लोक राहतात कशी ती बघा. आता आपल्या फोनमध्ये सुद्धा यूट्यूब चॅनल येतात, त्याच्यामध्ये अनेक अनेक पत्रकार वेगवेगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. आणि एक त्यांची जी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना, त्या योजनेचं बिंग त्यांनी फोडलेलं आहे. ते जे सांगतात ना एवढ्या कोटी लोकांना आम्ही घरं दिली, ती घरं प्रत्यक्षात आहेत कशी, ते एका पत्रकार महिलेने फार उत्तम दाखवलेलं आहे. मला वाटतं रवीश कुमारांच्याच चॅनलवरती त्यांनी ती त्यांचा त्या महिला पत्रकाराचा व्हिडिओ टाकलेला आहे, बघा, जरूर बघा. म्हणजे घरं बांधलेत, कोंडवाडे बांधलेले आहेत, बाहेरनं सगळं प्लास्टर वगैरे केले, आतमध्ये विटाच विटा आहेत नुसत्या, खिडकीच नाहीये. अनेक घरामध्ये पाणी नाहीये, वीज नाहीये. मग त्या घरातली लोक कसं बसं तरी एक सोफा किंवा पलंग आडवा टाकून एक दाराची फट उघडी ठेवतात काहीतरी हवा येण्यासाठी. आणि बाहेर मात्र चकचकीत लिहिलेलं आहे प्रधानमंत्री आवास योजना. आत गेल्यानंतर कळतं काय भकास सगळं, प्रधानमंत्री भकास योजना. अशीच एक महिला, तिचा पण वेध एका महिला पत्रकाराने घेतला. तिचा तर पेपरमध्ये फोटो छापून आला, लक्ष्मीबाई तिचं नाव असेल, आणि मोठा फोटो छापून आला जाहिरातीत की लक्ष्मीबाईला तिचं हक्काचं घर मिळालं आणि तिच्यासारख्या पंचवीस लाख कुटुंबांना हक्काचं घर मिळालं. मग त्या महिलेने शोध घेतला, ते लक्ष्मीबाईला गाठलं आणि मग त्या बाईच्या घरात जाऊन विचारलं की लक्ष्मीबाई जी ये आपका घर है? हाँ मेरा घर है. तो ये प्रधानमंत्री आवास योजना में मिला है? तो बोले नहीं, ये तो मेरा किराए का घर है, पाँच सौ रुपया किराया देना पड़ता है. तो फिर ये फोटो, ये पता नहीं कब कब लिया फोटो, मुझे आज किसी ने लोगों ने कहा कि आ, आपकी फोटो आई है पेपर में, कब लिया फोटो पता नहीं. हे कुठून तरी फोटो काढून चिकटवून देतात आणि आपल्याला असं वाटतं की अरे साधी गरीब बाई ही कशाला खोटं बोलेल. तसंच एका आणखीन एका बाईच्या घरी गेले, ते मोदीजी स्वतःच बोलतायत, कैसे हो बहन जी? हाँ ठीक हूँ. आपको घर मिला? हाँ घर मिला. मग गॅस मिळाला? हो मिळाला. कधी मिळाला? ते बोले काल मिळाला. मग आज पंतप्रधान येणार म्हणून आज त्यांना गॅस सिलेंडर दिला. <laughs> मग प्रधानमंत्री जरा चक्रावले. मग त्यांनी काय सांगितलं की आजपर्यंत आम्ही दहा कोटी लोकांना गॅसची जोडणी करून दिलेली आहे, तुमचा नंबर दहा कोटी आला.
काय दहा कोटीवा नंबर तुमचा आला. म्हणजे बाई पण बोलून माझ्या आधी दहा कोटी लोकांनी दिले आणि मी दहा कोटी, केवढा नशीबवान आहे मी. ही सगळी बनवा बनवी, सगळी फसवा फसवी. जीएसटी मध्ये किती लोक खुश आहेत? व्यापारी कोण आलेत? तुम्ही जा विचारा, दुकानदारांना विचारा, छोटे व्यापारी आहेत त्यांना विचारा. जीएसटी तुम्हाला सुलभपणाने हप्ते भरता येतात म्हणजे तुमचा कर की जाच आहे त्यांना त्यांना विचारा. आणि मी त्यांना वचन देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हा जो कर दहशतवाद आहे तो आम्ही संपवून दाखवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आम्ही संपवतो हा कर दहशतवाद. ही सगळी जी माणसं आहेत, अरे तुम्ही यांच्या आयुष्यातला आनंद हिरावून घेतलाय, जणू काही सगळे चोर आहेत. तुम्ही नोटबंदी केली होती आणि काय सांगितलं होतं की देशातला काळा पैसा आम्ही नष्ट करणार. आणि चार दिवसापूर्वी सांगितलं, राहुलजींवरती त्याने आरोप केला. आश्चर्य म्हणजे अदानी अंबानीवरती त्याने आरोप केला. म्हणजे पुन्हा तेच, दे जे देतील साथ त्यांचा करीन मी घात. अदानी अंबानी से टेम्पो भर भर के कितना माल उठाया आपने बोलो. ओ मोदीजी, नोटबंदी करून किती वर्ष झाली? तुम्ही शंभर दिवस मागितले होते, त्या शंभर दिवसाचे जवळपास तीन हजार दिवस झाले. मग नोटबंदी करूनही काळा पैसा टेम्पो भरभरून जात असेल तर तुमची नोटबंदी फसल्याचं ही तुम्ही कबुली नाही का दिली? हे तुमचं अपयश आहे. आणि त्या नोटबंदीमध्ये जे अनेक जण रांगेमध्ये मेले, ज्यांना त्रास झाला, त्याचं पाप कोणाकडे? आणि हे केवळ मी नाही बोलत, तर सर्वोच्च न्यायालयाच्या त्या महिला न्यायमूर्ती आहेत नागरत्ना, त्यांनी उघड उघड सांगितलंय की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता. मग त्या न्यायमूर्तीबाई बोलल्या आहेत, मोदीजी त्यांना उत्तर तुम्ही देताय, अमित शहाजी मी नाही सांगत, त्या न्यायमूर्ती बोलतायत, द्या त्यांना उत्तर. तुम्ही आमचा घोटाळा काढताय ना कोरोना काळातला, काय आम्ही घोटाळा केलाय? पण त्याच कोरोना काळामध्ये तुम्ही तो पीएम केअर फंड काढलात आणि लाखो कोटी रुपये जमवले, त्याचा हिशोब द्या पहिला. म्हणजे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसरीकडे उगाच पाहायचं वाकून, काय अधिकार आहे तुम्हाला? एक तर तुम्ही गंगेमध्ये प्रेतं सोडलीत, पीएम केअर फंडाच्या नावाने लाखो कोटी रुपये जमवलेत, त्याची चौकशी नाही करायची, तो चौकशीच्या कक्षेच्या बाहेर आहे. मग त्या पीएम केअर फंडाचा नेमका बाप कोण आहे? पीएमचा अर्थ काय? आणि प्रधानमंत्री त्याचे जर का अध्यक्ष किंवा त्यांच्या हातात तो नसेल तर पाच जून नंतर त्या फंडाचं होणार काय, तो कोणाच्या हातात जाणार?
या सगळ्या थापा आपण नुसतं ऐकत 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 सहन करत चाललेलो आहोत. आणि आता तर कहर झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान ते बदलायला निघालेत. आणि हे माझ्या मनातलं स्वप्न नाहीये. भारतीय जनता पक्षाचेच माजी आमदार, माजी खासदार, काही आत्ताचे आमदार, काही माजी मंत्री, कर्नाटकातले ते हेगडे, राजस्थानमधले त्यांचे कोणतरी, ते बोलतायत.